जयसिंगपूर इथं स्वर्गीय डॉक्टर आण्णासाहेब उर्फ सा.रे पाटील स्मृतिचषक राज्यस्तरीय व्यावसायिक आणि निमंत्रित पुरुष आणि महिलांच्या कबड्डी स्पर्धेला रविवारपासून सुरुवात झाली. आमदार सतेज पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत स्पर्धेचं उद्घाटन झालं. याप्रसंगी आमदार सतेज पाटील यांनी स्टेडियमसाठी दहा लाखाचा निधी जाहीर केला. यावेळी झालेल्या लढतीत पुरुष गटातील सामन्यात एअर इंडिया तर महिला गटात शिवाजी उदय सातारा या संघांनी विजयी सलामी दिली.
स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा.रे पाटील स्मृतिचषक राज्यस्तरीय व्यावसायिक आणि निमंत्रित पुरुष आणि महिलांच्या कबड्डी स्पर्धेचं जयसिंगपूरमध्ये आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेसाठी दसरा चौकातील राजर्षी शाहू स्टेडियम क्रीडा रसिकांनी हाऊसफुल झालं होतं. रविवारी सायंकाळी आमदार सतेज पाटील, आमदार उल्हास पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे, दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष विठ्ठलराव नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी तुझ्यात जीव रंगला फेम अभिनेता हार्दिक जोशी याची विशेष उपस्थिती होती. यावेळी अनिलराव यादव, राजेंद्र पाटील यड्रावकर, राहुल आवाडे, शिरोळ पंचायत समितीच्या सभापती अर्चना चौगुले, नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, उपनगराध्यक्ष संजय यड्रावकर, योगेश पुजारी, भवानीसिंह घोरपडे, डॉक्टर नीता माने, अशोकराव माने, जयराम पाटील, अक्षय आलासे, काँग्रेसचे शिरोळ तालुका अध्यक्ष सर्जेराव शिंदे, अशोकराव कोळेकर, कबड्डीपटू काशीलिंग आडके, मिलिंद शिंदे, सर्जेराव पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन समारंभात बोलताना आमदार सतेज पाटील यांनी स्वर्गीय सा.रे पाटील यांचा कला, क्रीडा, शैक्षणिक आणि सहकाराचा वारसा गणपतराव पाटील यांनी समर्थपणे पुढे चालवला असल्याचं सांगितलं. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी स्टेडियमसाठी दहा लाख रुपयांचा निधी जाहीर केला.
आपण सर्व उत्सुक आहोत स्पर्धा सुरू होण्यासाठी. गणपतराव दादांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. स्वर्गीय सा.रे पाटील साहेबांच्या कला, क्रीडा, शैक्षणिक सहकाराचा वारसा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न सातत्यानं गणपतराव दादा या ठिकाणी करतायत. दादा, तुमच्या शब्दाचा मान राखून माझ्या आमदार फंडातून एक दहा लाख रुपयाचा निधी या स्टेडियमला मी या ठिकाणी देतो.
यावेळी आमदार उल्हास पाटील, दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांनीही मनोगत व्यक्त केली. स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्याचं आकर्षण ठरला तो अभिनेता हार्दिक जोशी. कबड्डी आणि खो खो या खेळांमुळेच आपल्यावर खेळाचे संस्कार रुजल्याचं त्यानं सांगितलं. दरम्यान सुरुवातीला वाद्यांच्या निनादात खेळाडूंची रॅली काढण्यात आली. या स्पर्धेमध्ये प्रो कबड्डीतील सत्तावीस खेळाडू सहभागी झालेत. पुरुष आणि महिलांचे चौदा संघ स्पर्धेत सहभागी झाले असून विद्युत प्रकाश झोतात ही स्पर्धा चालणार आहे.